नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी राहुल तांबे चिंचपूरमधून. रेशीम शेतीबद्दल आपल्याला जर अधिक माहिती पाहिजे असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे तुतीला आपण खत कसे सोडतो किंवा कोणते सोडतो. तर आपण 2 एकरासाठी 10 किलो कॅल्शियम नायट्रेटचा वापर करणार आहे. हे पूर्णपणे वॉटर सोलेबल असल्यामुळे ड्रीपमधून आपण हे खत सोडणार आहे. तुतीचे प्लॉट आपण 2 टप्प्यात विभागणी केलेली आहे. हा 1 एकराचा प्लॉट आहे आपला, त्याची आपण छाटणी नव्हती केली, तसेच आपण वॉटर शूट जे होते ते आहे तसेच ठेवले होते. 15 दिवसापूर्वी आपण यावरती Z78 आणि रोगरचा स्प्रे घेतला होता. त्यानंतर 15 दिवसांनी आपण कॅल्शियम नायट्रेट आपण जमिनीतून ड्रीपद्वारे आपण सोडणार आहे. तर एका एकरासाठी आपण 5 किलो हे खत सोडायचं असतं. त्यानंतर आपण 130 ते 140 लिटर पाणी बॅरलमध्ये आपण भरून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण एका एकरासाठी 5 किलो कॅल्शियम नायट्रेटचा वापर करणार आहे आणि ते या पद्धतीने आपण पाठीवरचा जो पेट्रोल पंप असतो त्याद्वारे आपण ड्रीपला कनेक्शन जोडून घ्यायचं आणि पूर्ण ड्रीपमध्ये आपण हे कॅल्शियम नायट्रेट सोडून द्यायचं. अशा प्रकारे आपण युरिया पण सोडू शकतो. तर तुतीसाठी वॉटर सोल्युबल ही औषधं खूप लवकर लागू होतात आणि तुतीची पण फास्टमध्ये वाढ होते.